मी आहे व्हाट्सअप. सर्व लोक माझ्या ताब्यात आहेत. मी लहान मुलं, तरुण, वयस्कर लोक हे सर्व माझ्यात व्यस्त असतात. मी खरं काय खोटं काय हे न पाहता अफवा पसरवतो व लोक माझ्यावर विश्वास ठेवतात.
मी आहे इंस्टाग्राम. मी सर्वांना वेड लावलंय, माझ्या मुठीत घेतलंय. मी एकमेकांची भांडणे लावतो. रील्स बनवण्याच्या नादाला लावून मी काही जणांचा जीव सुद्धा घेतो.
आणि मी आहे फेसबुक. सोशल मीडियाची खरी सुरुवात माझ्यापासून झाली. तो दिवस दूर नाही जेव्हा संपूर्ण जगभरात आमच्या इशाऱ्यावर जग नाचेल.
मी आहे स्नॅपचॅट. तरुणाई माझा खूप जास्त वापर करतो. खोटी सुंदरता मी सर्वांना दाखवतो.
मी आहे मोबाईल. हे सर्व हे सर्वजण माझ्या ताब्यात आहे. मी लहान मुलांना माझी सवय लावतो आणि आजारी पडतो.
सोशल मीडियाचा आज अतिवापर सुरू आहे.
सोशल मीडियाचा अतिवापरामुळे दुष्परिणाम होतात. सोशल मीडियाचा चांगला वापर करा.
सोशल मीडियाचा अतिवापर टाळा. आम्ही जास्त मोबाईल घेणार नाही.